सावधान! जर तुमची रास वृषभ असेल तर पुढचे काही तास आणि मार्गशीर्ष महिन्याचे हे शेवटचे दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे वळण ठरणार आहेत. विज्ञानाला न समजणारी पण ज्योतिषशास्त्राला ठाऊक असलेली एक अचानक घटना तुमच्या नशिबाचे दरवाजे ठोठावत आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहांची अशी काही युती होत आहे जी गेल्या अनेक वर्षांत झाली नव्हती. पण लक्षात ठेवा, हे संकेत जितके शुभ आहेत तितकेच ते सावध करणारे सुद्धा आहेत. जर आज तुम्ही या माहितीकडे दुर्लक्ष केले तर कदाचित तुमच्या हातातून एक सुवर्णसंधी निसटेल आणि मग फक्त पश्चात्ताप उरेल. ही घटना नेमकी काय आहे? ती तुमच्या संपत्तीवर, आरोग्यावर की कुटुंबावर परिणाम करणार? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एक सेकंदही पुढे न ढकलत, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच आयुष्यात कधी ना कधी असे वाटते की आपण खूप कष्ट करतोय, पण फळ मात्र मिळत नाहीये. पण कधीकधी काळ असा बदलतो की कष्टापेक्षाही वेळ अधिक बलवान ठरते. वृषभ राशीच्या लोकांसाठी सध्या तोच काळ उभा ठाकला आहे. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो आणि या महिन्याची सांगता होत असताना तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि नशिबाचा कारक शनी यांची एक विशेष दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. या 3 मिनिटांत मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या कदाचित तुम्हाला इतर कुठेही ऐकायला मिळणार नाहीत. पहिली गोष्ट, तुमच्या राशीत निर्माण होणारा अचानक बदल. ज्योतिषानुसार जेव्हा एखादा ग्रह आपली स्थिती बदलतो तेव्हा तो जाता जाता काहीतरी मोठी भेट देऊन जातो. मार्गशीर्ष अखेरीस वृषभ राशीला नेमकी काय भेट मिळणार आहे? दुसरी गोष्ट, पश्चात्तापाची वेळ का येऊ शकते? अनेकदा संधी आपल्यासमोर असते, पण आपण आपल्या जुन्या सवयींमुळे किंवा आळसामुळे त्याकडे दुर्लक्ष करतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 3 खुणा सांगणार आहे ज्यावरून तुम्हाला समजेल की ती मोठी घटना तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे. तिसरी गोष्ट, हा काळ केवळ पैशांचा नाही तर तुमच्या मानसन्मानाचा सुद्धा आहे. समाजात तुमची प्रतिमा अचानक कशी उंचावणार आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. अनेकांना वाटते की हे सर्व सामान्य आहे, पण लक्षात घ्या, ग्रह कधीच खोटे बोलत नाहीत. मार्गशीर्ष महिन्याच्या या शेवटच्या दिवसांत तुमच्या अंगणात आनंदाची लाट येणार की एखादे संकट उभे राहणार, हे आता आपण सविस्तरपणे पाहूया. चला तर मग वेळ वाया न घालवता जाणून घेऊया वृषभ राशीच्या नशिबात नेमके काय दडले आहे. नमस्कार रसिक प्रेक्षको, आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा हा व्हिडिओ केवळ एक सामान्य राशी भविष्य नाही, तर वृषभ राशीच्या लोकांसाठी निसर्गाने दिलेला एक अत्यंत महत्त्वाचा संकेत आहे. मार्गशीर्ष महिना आता आपल्या समाप्तीकडे झुकत आहे आणि हा महिना संपता संपता तुमच्या आयुष्यात अशा काही घडामोडी घडणार आहेत ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. थंबनेलवर पाहिल्याप्रमाणे एक अचानक मोठी घटना तुमच्या दारी उभी आहे. जर तुम्ही या गोष्टींकडे वेळेत लक्ष दिले नाही किंवा या संकेतांना गांभीर्याने घेतले नाही तर कदाचित मोठी संधी तुमच्या हातातून निसटून जाईल आणि नंतर केवळ पश्चात्ताप उरेल. म्हणूनच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक मुद्दा तुमच्या भविष्याशी जोडलेला आहे.
वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांत ग्रहांची स्थिती अत्यंत विलक्षण बनत आहे. तुमच्या राशीच्या दशम आणि एकादश भावात ग्रहांची जी युती होत आहे ती थेट तुमच्या नशिबावर प्रभाव टाकणार आहे. ग्रहांच्या या चालीमुळे तुमच्या राशीमध्ये राजयोग सदृश स्थिती निर्माण होत आहे. शनीची दृष्टी आणि गुरुचे पाठबळ यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होण्याचे संकेत मिळत आहेत. परंतु राहूची सावली काही अंशी भ्रम निर्माण करू शकते, म्हणूनच तुम्हाला सावध राहण्याची अत्यंत गरज आहे. आता मुख्य विषयाकडे वळूया. मार्गशीर्ष अखेरीस नेमकी कोणती घटना घडणार आहे? ज्योतिषशास्त्रानुसार त्याचे तीन मुख्य पैलू समोर येत आहेत. अचानक धनलाभ आणि आर्थिक प्रगती. तुमच्या कुंडलीत धनयोग सक्रिय होत आहे. ज्या लोकांचे पैसे अनेक वर्षांपासून अडकले आहेत किंवा ज्यांनी भूतकाळात गुंतवणूक केली होती त्यांना या काळात अचानक मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. ही घटना इतकी अचानक असेल की तुम्हाला नियोजन करायलाही वेळ मिळणार नाही. नोकरी आणि व्यवसायात मोठे परिवर्तन. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल किंवा व्यवसायात नवीन भागीदारी करू इच्छित असाल तर अचानक एक अशी संधी येईल जी तुमचे संपूर्ण करिअर बदलून टाकेल. वरिष्ठ अधिकारी किंवा समाजातले प्रभावशाली लोक तुमच्या कामाची दखल घेतील. कौटुंबिक आणि जुन्या वादातून सुटका. गेल्या काही काळापासून जे मानसिक दडपण तुम्ही सोसत आहात ते या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अचानक दूर होईल. घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि एखाद्या मंगल कार्याची नांदी ठरेल. अनेकांना असे वाटते की नशिबात असेल ते मिळेलच, पण ज्योतिषशास्त्र म्हणते की सावध राहणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या काळात आळस केलात किंवा बघू नंतर अशी भूमिका घेतली तर तुमच्यासमोर आलेली संधी दुसरे कोणीतरी हिरावून घेऊ शकते. वृषभ राशीच्या जातकांनी या काळात अति आत्मविश्वास टाळावा. विशेषतः कागदपत्रांच्या व्यवहारात गाफील राहू नका. या मोठ्या घटनेचे संकेत तुम्हाला स्वप्नांतून किंवा जवळच्या व्यक्तींच्या माध्यमातून मिळू शकतात, त्याकडे दुर्लक्ष करू नका. ही वेळ पुन्हा येणार नाही हे लक्षात ठेवा. येणारा काळ तुमच्यासाठी शुभ ठरावा यासाठी काही छोटे पण अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. 1. शुक्रवारी देवी महालक्ष्मीची उपासना करा. श्रीसुक्ताचे पठण करणे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. 2. गायीची सेवा. शुक्रवारी गायीला पांढरा गोड पदार्थ किंवा ओले गवत खाऊ घाला, यामुळे ग्रहांचे दोष निवारले जातात. 3. गरजूंना मदत. शक्य असल्यास पांढऱ्या वस्तूंचे साखर, तांदूळ किंवा कापड दान करा. 4. कुलदैवतेचे स्मरण. रोज सकाळी घराबाहेर पडताना आपल्या कुलदैवतेचा आशीर्वाद घेऊनच बाहेर पडा. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, तयार रहा. मार्गशीर्ष महिना तुमच्या आयुष्यात खूप काही नवीन घेऊन येत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि येणाऱ्या संधीचे सोने करा. तर वृषभ राशीच्या लोकांनो, आपण पाहिले की मार्गशीर्ष महिन्याचे हे शेवटचे दिवस तुमच्यासाठी किती निर्णायक आहेत. अकल्पित धनलाभ, रखडलेली कामे मार्गी लागणे आणि नशिबाची अचानक साथ मिळणे या सर्व गोष्टी आता तुमच्या हातात आहेत. पण पुन्हा एकदा लक्षात ठेवा, संधी दारावर टकटक करते तेव्हा आपण जागे असणे गरजेचे आहे.
जर तुम्ही तुमच्या मनातील भीती, आळस आणि नकारात्मक विचारांना बाजूला सारले नाही, तर हा सुवर्णकाळ तुमच्या हातांतून वाळूसारखा निसटून जाईल. निसर्ग तुम्हाला संकेत देत आहे. आता त्या संकेतांचा पाठपुरावा करणे ही तुमची जबाबदारी आहे. स्वतःवर आणि आपल्या कुलदैवतेवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण विश्वासाने केलेली कोणतीही गोष्ट कधीच वाया जात नाही. मला खात्री आहे की तुमच्यापैकी अनेकांना गेल्या 2-3 दिवसांत काही विचित्र किंवा वेगळे अनुभव आले असतील. कोणाला अचानक जुन्या मित्राचा फोन आला असेल, तर कोणाला एखादे काम पूर्ण होण्याचे चिन्ह दिसत असेल. तुम्हाला असे कोणते अनुभव येत आहेत किंवा तुमच्या मनात काही शंका आहेत का, हे मला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया विभागात नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तसेच तुमची जन्मतारीख किंवा तुमच्या आयुष्यातील समस्या खाली कमेंट करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या प्रश्नांवर आधारित उपाय सुचवू शकेन. तुमचे अनुभव केवळ तुमच्यासाठीच नाही, तर इतर वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा प्रेरणादायी ठरू शकतात. जर तुम्हाला आजची ही माहिती मोलाची वाटली असेल, तर या व्हिडिओला एक लाईक पसंत नक्की करा. तुमचे एक लाईक आम्हाला असेच सखोल संशोधन करून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देते. हा व्हिडिओ तुमच्या अशा सर्व मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना पाठवा, शेअर करा, ज्यांची रास वृषभ आहे, कारण तुमचे एक शेअर कोणाचे तरी आयुष्य बदलण्यास मदत करू शकते. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलचे सदस्यत्व सबस्क्राईब घेतले नसेल, तर खालील लाल रंगाचे बटन दाबून आत्ताच सदस्य व्हा आणि शेजारील घंटीच्या चिन्हावर क्लिक करा. यामुळे आमचा कोणताही नवीन व्हिडिओ तुमच्याकडून चुकूनही मिस होणार नाही. मार्गशीर्ष महिना तुमच्यासाठी आनंदाचा, भरभराटीचा आणि प्रगतीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी रहा. धन्यवाद. शुभम भवतु.